पुण्यातील I D B I bank Tilak road शाखेवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवायला गेलेल्या तरुणाला आश्चर्याचा मोठा धक्का. ग्राहकाची परवानगी न घेताच गहाण ठेवलेले सोने बँकेने परस्पर दुसऱ्याला विकले. पुण्यातील नामवंत I D B I बँकेचा आश्चर्यजनक प्रकार. बँकेवर फ्रॉडची केस दाखल. पुण्यातील टिळक रोड I D B I बँकमधील शाखेत वसीम निसार शेख, राहणार गणेशपेठ, पुणे याने I D B I bank Tilak road शाखा पुणे येथे आपले वडिलोपार्जित दोनशे ग्रॅम सोने गहाण ठेवले. परंतु जेव्हा तो आपले सोने सोडवायला गेला तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण बँकेकडे परत द्यायला त्याचे सोने नव्हते. बँकेने कसल्याही प्रकारची त्या सोन्याच्या मूळ मालकाची परवानगी न घेता याबाबत मालकाला काही न सांगता परस्पर दोनशे ग्रॅम सोने विकले. हे सोने मूळ मालकाच्या म्हणजेच वसीम निसार शेख यांच्या वडिलोपार्जित संपत्ती असल्याने ते त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे व गरजेचे आहे. आपले सोने सुरक्षित असावे या हेतूने वसीम निसार शेख व त्यांच्या फॅमिलीने इतरत्र सोने गहाण न ठेवता I D B I सारख्या नामवंत आणि विश्वासू समजल्या जाणाऱ्या बँकेत सोने गहाण ठेवले. परंतु अशा नामवंत बँकेकडून अशी चूक किंवा फसवणूक कशी होऊ शकते हे एक आश्चर्याची व धक्कादायक बाब आहे. याबाबत नसीम निसार शेख यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात I D B I bank Tilak road शाखा मॅनेजर समित रंजन घोष, गौरव पवार कर्मचारी I D B I bank, Akash Motwani सोने खरेदी करणारा ग्राहक यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. माझे मूळ हक्काचे सोने मला परत मिळावे व सदर आरोपींना कायदेशीर शिक्षा तसेच अशा नामांकित वित्त संस्थांनी अशी बेकायदेशीर व्यवहार पुन्हा करू नये, त्यांना धडा शिकवावा, कायद्याचा धाक असावा अशी मागणी वसीम निसार शेख यांनी केली आहे.
मी ॲडव्होकेट वाजिद खान बिडकर, मी या वसीम शेख यांचा वकील आहे. यांनी बँकेकडे सोने गहाण ठेवले होते. गहाण ठेवलेले सोने त्याला न देता परस्पर दुसऱ्या लोकांना देण्यात आले, म्हणून या व्यक्तीने माझ्यामार्फत न्यायालयात प्रकरण दाखल केलेले आहे.
सदर प्रकरण ॲडव्होकेट वाजेद शेख बिडकर यांच्याद्वारे पुणे जिल्हा सत्र न्यायालय येथे दाखल केले आहे.
मेरा नाम वसीम निसार शेख है. मैं रहता हूँ टू थर्टी सेवन गणेश पेठ में. मैंने एक तकरार किया हूँ कि I D B I bank gold I D B I bank ने मेरा गोल्ड का इसमें छेड़खानी किया है.
Samyak Kranti चॅनलला like करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्समध्ये आपले विचार व्यक्त करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
उसके मैं न्याय के लिए मैं वकील साहब के पास आया हूँ.
धन्यवाद. आता पाहूया.
कितना सोना?
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Me advocate Wajid Khan Bidkar, मी या वसीम शेख यांचा वकील आहे. यांनी बँकेकडे सोने गहाण ठेवले होते. गहाण ठेवलेले सोने त्याला न देता परस्पर दुसऱ्या लोकांना देण्यात आले, म्हणून या व्यक्तीने माझ्यामार्फत न्यायालयात प्रकरण दाखल केलेले आहे.
मेरा नाम वसीम निसार शेख है. मैं रहता हूँ टू थर्टी सेवन गणेश पेठ में. मैंने एक तकरार किया हूँ कि I D B I bank gold I D B I bank ने मेरा गोल्ड का इसमें छेड़खानी किया है. उसके न्याय के लिए मैं वकील साहब के पास आया हूँ.
कितना कितना सोना था?
दो सौ ग्राम गोल्ड है.
कौन से बैंक में रखा?
I D B I.
और कब रखा था और अभी क्या स्थिति है?
दो हज़ार बाईस में रखा हूँ सर. अभी मैं दो से तीन महीना हो गए, लगभग तीन महीना हो गए सर. मैं इसके चक्कर काट रहा हूँ बैंक बैंक को नोटिस भी दिया हूँ. बैंक ने पर्सनली गलती एक्सेप्ट भी की है सामने से, गलती हमारी हो गई सर, हमारे काम कर लोग की गलती हो गई है. मैं बोला मेरा गोल्ड मेरे को चाहिए, मैं अभी भी कुछ नहीं करता हूँ. आप जो बोले मैं अभी जाके ये कदम उठा रहा हूँ कि मेरे को गोल्ड चाहिए. इतने टाइम मैं भी नहीं रुक सकता हूँ सर.
तो आप किसके खिलाफ आपने ये सब रजिस्टर किया है?
मैंने मैनेजर.
क्या नाम है उनका?
सुमित नाम है, सुमित और गौरव पवार. और मैन बैंक के मैनेजर ने और गौरव ने बोला कि आकाश दीपक मोटवानी जिसने गोल्ड लेके गया है, ये तीनों के नाम पे किया उसने.
तो जिसने गोल्ड लिया है उनका क्या कहना है?
उन उनका तो रिस्पॉन्स इतनी बात ही नहीं कर रहे हो अभी तक.
और फिर अभी आप आप आपकी क्या डिमांड क्या है, आपकी क्या?
मेरा गोल्ड चाहिए सर, मेरे को जो मेरा दो सौ ग्राम जो गोल्ड है वही चाहिए, मेरे को कोई डिमांड नहीं सर.
तो बैंक या वो लोग तो कुछ अलग सेटलमेंट के लिए राजी हुए होंगे ना आपको कुछ देने के लिए?
सर लेकिन मैं मेरे को नहीं चाहिए ना सर, सर मेरे को जो गोल्ड मेरा है वो चाहिए ना.
तो फिर आगे क्या करेंगे आप, मतलब आगे?
सर अभी आगे हमारे जो लॉयर है, जो जो अदालत में जो हूँ आगे कानूनी जो लीगल में, मैं वही करूँगा ना सर.
कायद्याच्या अनुसार कोणत्या कोणती केस यामध्ये दाखल होती आणि काय शिक्षा होऊ शकते?
यामध्ये चारशे वीस, तीनशे सोळा, तीनशे सतरा, तीनशे अठरा याशिवाय चौतीस अशा कलमांच्या अंतर्गत हे प्रकरण दाखल केलेलं आहे. गंभीररित्या आहे. पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा यामध्ये होऊ शकते की फेक सिग्नेचर वगैरे करणे, लॉकर जे आहे त्याचं जे काही गहाण ठेवलेलं आहे त्या गोष्टी तिथून गायब करणे, संगनमत करणे अशा प्रकारचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे.
कोणाकोणाविरुद्ध हे गुन्हा तुम्ही दाखल केलेला?
I D B I bank Tilak road येथील शाखा, गौरव पवार, आकाश मोटवानी.
दोन दोन आहेत, तीन आहेत.
तीन व्यक्ती.
तिसरा कोण आहे?
तिसरा आहे आकाश मोटवानी.
अच्छा, न्यायालयाचं काय म्हणणं आहे आता?
न्यायालयाने अतिशयरित्या गंभीररित्या याची दखल घेऊन हे प्रकरण ॲडमिट करून घेतलेलं आहे. कारण न्यायालयाला सुद्धा यामध्ये काही तथ्य जाणवलं म्हणून प्रकरण ॲडमिट केलं. जर या प्रकारात तथ्य जाणवलं नसतं तर प्रकरण मेहरबान कोर्टाने फेटाळून लावलं असतं.
न्यायालयीन प्रकरण असताना सुद्धा तुम्ही पत्रकार परिषद घेताय, म्हणजे या पत्रकार परिषदेनुसारच्या अनुषंगाने तुम्हाला काय म्हणजे?
अ, कारण अ, आज जे ह्याच्यासोबत घडलंय ते इतर दुसऱ्या गरिबासोबत होऊ नये. ही बाब जरी छोटी वाटत असली तर खूप गंभीर आहे, कारण एक सामान्य व्यक्ती त्याचं दोन ग्राम असेल, शंभर ग्राम असेल, जे काय असेल, पण ते सोनं त्याच्यासाठी आयुष्याची एखाद्या संकटाच्या काळात उपयोगी पडणारी गोष्ट आहे. असं दुसऱ्या कुणासोबत घडू नये किंवा ज्या लोकांसोबत घडलंय हे सगळं समोर यावं म्हणून ह्या व्यक्तीने ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
Thank you.
Thank you sir.
Thank you sir.